नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नाभिक बांधवांच्या न्याय हक्कासाठी मुंबईच्या धरणे आंदोलनास महिलांचाही उत्स्फूर्त सहभाग. संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करा. वर्षानुवर्ष प्रलंबित नाभिक समाजाच्या मागण्यांची दखल घ्या आणि समाजाला सामाजिक न्याय व राजकीय प्रतिनिधित्व मिळायलाच हवे आदी हक्कांसाठी येत्या तीस सप्टेंबर रोजी आझाद मैदानावर सर्व गटतट बाजूला ठेवून सकल नाभिकांनी एल्गार पुकारलाय. या आंदोलनाचं नेतृत्व सोलापूर जिल्ह्यातील क्रांतिमित्र किरण भांगे करत आहेत. याबाबत आज पत्रकार परिषदेत डॉक्टर माधुरी पारपल्लीवार म्हणाल्या की,
नमस्कार, मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, सोलापूर. तीस तारखेला सकल नाभिक समाजाकडनं केशशिल्पी बोर्ड कार्यान्वित करणार करावा यासाठी जे धरणं आंदोलन आझाद मैदान येथे सकाळी दहा वाजल्यापासून घेण्यात येणार आहे. आपल्या केशशिल्पी बोर्ड जे तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी स्थापन झालं, त्यानंतर त्याला अग्रेसित करून पाच जून दो पाच जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये उपकंपनी काढण्यात आली आणि विधानसभेमध्ये अर्थसंकल्पमध्ये तरतूद करूनसुद्धा अजूनही का केशशिल्पी बोर्ड कार्यान्वित झालेलं नाही आहे. त्यासाठी आपण या धरणं आंदोलनाद्वारे एक हजार कोटीची निधी मागितलेली आहे आणि ह्या केशशिल्पी बोर्डासाठी जे बारा प्रशासकीय पदं भरण्यात येणार आहे त्याच्या जाहिराती काढून अध्यक्ष, उपाध्यक्ष तसंच शासकीय सदस्यांचे पदं भरावीत अशी आपण मागणी करतोय. आणि जे कर्जनिधी आहे, कर्ज वाटप आहे, त्याच्या ज्या सिव्हिल आणि जामीनदाराच्या जाचक अटी आहेत त्या शिथिल कराव्या किंवा रद्द कराव्या, यासाठी हे आंदोलन आपण सकल नाभिक समाजाकडनं करण्यात येत आहे. तरी सोलापूर जिल्ह्यामधून किरण भांगे हे नेतृत्व करतायत. सकल नाभिक समाजाच्या या बॅनरखाली महाराष्ट्रातील सर्व जे संघटना आहेत, मोठ्या लहान संघटना, दुकानदार, सलून दुकानदार, ब्युटी पार्लर असोसिएशन अशा सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन गट तट न मानता एका छताखाली येऊन हे सकल नाभिक समाजाकडनं हे धन धरणं आंदोलन यशस्वी करण्यासाठी हे नाभिक समाजाचं एक ऐतिहासिक पाऊल टाकलेलं आहे. त्या ऐतिहासिक घटनेला साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी पाठिंबा नोंदवून प्रत्यक्ष आपल्या कुटुंबासहित महिला भगिनीसोबत सुद्धा या धरणं आंदोलनाला उपस्थित राहून आपला सक्रिय पाठिंबा नोंदवावा असे आम्ही आव्हान महाराष्ट्र नाभिक महामंडळाकडनं करत आहोत.
अलका ताटे यांनी नाभिक समाजाला आवाहन करताना म्हणाल्या की,
सोलापूर कार्याध्यक्ष बोलते आणि आपण या ठिकाणी सोलापूरमध्ये अ, सर्व नाभिक समाजांना अ, मुंबई येथे आझाद मैदानावर एकत्र आणण्यासाठी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदमध्ये संत सेना महाराज वेशशिल्पी महामंडळ कार्यान्वित करण्यासाठी आपण सर्व नाभिक समाजाला आवाहन करत आहोत की त्या सर्व नाभिक संघटनेने एकत्र आझाद मैदानावर तीस तारखेला सर्व परिवारासोबत एकत्र येऊन आपल्या समाजाची ताकद दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी इथं येऊन हा आपल्या मागण्या यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावे हीच मी विनंती करते.
सुशांत क्षीरसागर यांनी नाभिक समाजातील प्रत्येक घरातील एक व्यक्ती मुंबईला येणार असल्याचे सांगितले.
लवकरात लवकर कार्यान्वित व्हावं व्हावं व पदाधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका व्हावा. लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा व्हावं व पदाधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या नेमणुका व्हावा आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त नाभिक समाजाला लवकरात लवकर मिळावा यासाठी हे धरणा आंदोलन आहे. आणि त्यासाठी सोलापुरातील प्रत्येक घरातून एक व्यक्ती हा मुंबईला येणार आहे आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी. आपण सर्वांनी यात सहभागी करून आंदोलन सहभागी होऊन आंदोलन यशस्वी करावं अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
या पत्रकार परिषदेत सिद्धराम रुदार, माधुरी पारपल्लीवार, अलका ताटे, सुशांत क्षीरसागर, मोहन जमदाडे आदी उपस्थित होते.